राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी संवर्ग संघटनेच्या मागण्यांकडे सरकारने दुर्लक्ष केल्याने राज्यातील प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकाऱ्यांनी 29 मे पासून अहवाल बंद आंदोलन सुरू केलं होतं. त्याचाच पुढचा टप्पा 7 जूनपासून अहवाल बंदसह हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया असे कीटकजन्य आजारांव्यतिरिक्त इतर सर्व कामे बंद आंदोलन सुरू करण्यात आलंय. या आंदोलनात सातारा जिल्ह्यातील सुमारे 25 ते 26 प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी सहभागी झाले आहेत.
नमस्कार, मी श्रीकांत पाटणकर, जिल्हा हिवताप कार्यालय प्रयोगशाळा तंत्रज्ञ. मी सध्या प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी संवर्ग संघटना हिवताप व हत्तीरोग संलग्न भारतीय मजदूर संघ यांच्या वतीनं बोलत आहे. मी सातारा जिल्हा वैज्ञानिक अधिकारी संवर्ग संघटनेबाबत सांगायचं म्हटलं तुम्हाला तर ज्या आत्ता आमचं आंदोलन चालू आहे ते आत्ता दुसऱ्या टप्प्यात आहे. सध्या पहिला टप्पा होता 29 तारखेपासून फक्त काम करणे, रिपोर्टिंग फक्त वरनं कळवणे, हां एवढंच होतं. ऑनलाईन रिपोर्टिंग वगैरे सगळं त्या बाबतीत आलं. त्याच्यानंतर 7 जूनपासून आंदोलनाचा टप्पा दुसरा चालू होणार होता. त्यात फक्त आम्ही मलेरिया आणि डेंग्यू एवढंच काम करणार होतो आणि आत्ता सध्या आमचं ते आंदोलन चालू आहे आणि हे असंच कायम ठेवणार आहे आम्ही जोपर्यंत शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. तर आत्ता सध्या असणारे जे मुद्दे आमचे आहेत, एक तर प्रमोशनचे मुद्दे आहेत, त्याच्यानंतर 10, 20, 30चं आमचं जे रखडलेली कामं आहेत ती पूर्ण व्हावीत पदोन्नतीची. त्याच्याचबरोबर ZP हस्तांतराचा विषय जो आहे, जो की आत्ताच बरेचसे जॉईंट डायरेक्टर या ऑफिसमधून जे आमचं डायरेक्ट अख्ख्या महाराष्ट्राचं काम चालत होतं, त्याच्यामध्ये आता जे एक डेप्युटी डायरेक्टर म्हणून एक पद आत्ता त्यांनी हे केलेलं आहे आणि त्यांच्या इथनं सगळे आस्थापना आमची चालवण्याचा प्रयत्न चालला आहे. म्हणजे हा झेडपीतच हस्तांतरणाचा विषय आहे बऱ्यापैकी, तर त्याला आमचा एक विरोध आहे. त्याच्याबरोबर आमच्या ज्या आता बदल्या वगैरे होत्या त्या पूर्णपणे काउन्सिलिंग पद्धतीने व्हाव्या ही एक आमची त्यातली मागणी आहे. त्याचबरोबर आत्ताची जी आमची स्टेज आहे ते 16 तारखेला आमचं धरणं आंदोलन आहे. त्याचा स्पॉट मुंबई किंवा पुणे हा आमचा आज निश्चित होईल. पुणे आत्तापर्यंत आम्ही निश्चित केला होता, पण या दोन्हीपैकी एक आमचा मुद्दा तो क्लिअर आज होईल आणि तो झाल्यानंतर आम्ही पुढची दिशा वाटचाल ठरवू.